राज्यात गाय आणि म्हशीच्या दुधामध्ये 2 रुपयांची वाढ झाली आहे. उन्हाळ्यामध्ये दूध संकलनामध्ये घट झाली आहे. दुधाच्या दरात प्रति लिटर 2 रुपयांनी वाढ झाली असून त्याचा फटका पुन्हा एकदा सर्वसामान्य जनतेला पडणार आहे. उन्हाळ्यामध्ये दूध संकलनामध्ये घट झालेली आहे. दुग्धजन्य पदार्थांची मागणी वाढली आहे, त्यामुळे दुधाच्या दरात प्रति लिटर 2 रुपयांनी वाढ करण्याचा निर्णय दूध उत्पादक प्रक्रिया व्यावसायिक कल्याणकारी संघाने घेतलेला आहे. याबाबत सर्वसामान्य जनतेला काय वाटतंय त्याच्याशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल यांनी, पाहूयात.
रुपयाची वाढ झाली आहे. या वाढीचं नेमकं कारण म्हणजे दूध संकलन आहे, ते कमी प्रमाणात होतं असं सांगितलं जात आहे. माझ्यासोबत काही जे नागरिक आहेत, काय सांगाल, आपण दूध घ्यायला आलात, दुधाच्या दरामध्ये 2 रुपयाची वाढ झाली आहे, काय वाटतंय?
महागाई तर अशीच वाढत चाललेली आहे आणि त्याच्या सर्वसामान्य माणसांना त्याची झळ पोचत चालली आहे. पण याचा फायदा शेतकऱ्यांना होईल की नाही माहिती नाही आहे, की मधल्या दलाल लोकांना होईल.
पण नेमकं आता दूध घेतला तुम्ही, दुधापासून काही पदार्थ होतात, मग त्याची भाव वाढणार आहेत, काय वाटतंय?
हो, सगळेच भाव आता हळूहळू सगळेच वाढणार, मिठाईचे वाढणार, बाकीचं काय आहे, दही घ्या, आणखीन काय तुमची चक्का घ्या, मलाई घ्या, सगळं घ्या. तर हा त्रास तर सर्वसामान्यांना पहिला आहे, पण ह्याचा फायदा कुठपत कोणाला होतोय ते काय कळत नाही आहे, की फक्त गव्हर्नमेंटच्या तिजोरीतच जाते.
काय वाटतंय नेमकं हे कंपन्यांनी दरवाढी केली याचा फायदा कंपन्यांना होणार आहे की शेतकऱ्यांना होणार आहे?
साहजिकच आहे, कंपन्यांना पहिला होणार, त्याच्यानंतर काय उरलं सुरलं आहे आपले गव्हर्नमेंट. मला वाटत नाही शेतकऱ्यांना होईल इथपर्यंत.
व्हिडिओ जर्नलिस्ट सिद्धार्थ उबायसह मी महेंद्र जोईल, Jai Maharashtra News, मुंबई.